आणि थेट जाऊयात खासदार संजय राऊत बोलत आहेत <स्थिणा> महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल हे सगळं एक राहुल गांधींच महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं आहे नंदुरबार मालेगाव धुळे <Coughs> असते चांदोड चांदोडला शेतकरी मिळावा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस इतर सर्व घटक पक्षांना त्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं ठरलेलं आहे त्यानंतर सतरा तारखेला मुंबईत समारोप शिवाजी पार्कला तिथे स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहतील काल राहुल गांधी आणि माननीय उद्धव ठाकरे यांचं काल चर्चा झाली शिवाजी पार्कच्या मेळाव्या संदर्भात आणि राहुलजींना उद्धवजींना खास निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या मेळाव्यात येऊन मार्गदर्शन करा त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्र म्हणजे राहुलजींचं स्वागत केलं आज नाशिकमध्ये किंवा त्यांची यात्रा येईल तर नाशिकमध्ये शिवसेना फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं त्यांचं स्वागत राहुल गांधी सावरकरांच्या जन्मभूमीत आहे सावरकरांची भूमिका त्यांचं स्वागत होणार आहे पाहू ना सावरकर हे या देशातले क्रांतिकारकांचे मुकुटमणी होते सावरकर आणि शिवसेनेला सावरकरांविषयी कायम आणि प्रेरित भारतीय जनता पक्षाने सावरकर प्रेमाचं फक्त ढोंग केलं आम्ही सातत्याने सांगतो त्यांना भारतरत्न द्या काय दिलं जात नाही निलेश मुंकेंची घर वापसी होती ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पक्षा पवारांकडे जातात कालच मला समजलं काल मी आणि साहेब राजावर होतो निलेश लंके यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर घर वापसीपेक्षाही शरद पवार हे सगळ्यांचं छत्र आहे आणि ते पुन्हा